ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. गीता पाठाचे फळ भाग एक. ओव्या आहेत पंधराशे चोवीस ते पंधराशे अठ्ठावीस आणि गीतेचे श्लोक आहेत सत्तर आणि एकाहत्तर. भगवंत गीताशास्त्राचे फलित सांगत आहेत.
श्लोक सत्तरावा. अध्येष्यते च य इमं धर्म्यं संवादमावयोः ज्ञानयज्ञेन तेनाहमिष्टस्यामिति मे मतिः. या आपल्या मोक्षधर्मासंबंधीच्या संवादाचे म्हणजे गीतेचे जो अध्ययन करेल त्याने माझे ज्ञानरूपी यज्ञाने यजन केले असे मी समजतो.
पै माझी या तुझी या मिळणी, वाढी नली जे हे कहाणी, मोक्षधर्म का जिणी आलासे जेथे.
माझ्या व तुझ्या भेटीत ही जी गीतारूपी कथा वाढली व ज्या गीतेत मोक्ष प्राप्त करून देणारे उपाय जगण्याकरता आले,
तो हा सकळार्थ प्रबोधू, आम्हा दोघांचा संवादू, न करिता पदभेदू पाठेची झोपडे.
तो हा सकळार्थ देणारा आम्हा दोघांचा संवाद पदांचा अर्थ न करता जो आवर्तन करतो म्हणजे नुसती गीता पाठ म्हणतो,
तेणे ज्ञानानळी प्रदीप्ती, मूळ अविद्येची या आहुती, तोषविला होय सुमती परमात्मा मी.
हे सुमती अर्जुना, त्याने प्रदीप्त ज्ञानाग्नीमध्ये मूळ अविद्येची आहुती देऊन मी जो परमात्मा त्या मला संतुष्ट केले आहे.
घेऊनी गीतार्थ उगाणा, ज्ञानी जे विचक्षण, ठाकती ते गाणा वाण, गीतेचा तोल आहे.
हे चतुरा अर्जुना, गीतेच्या अर्थाचा आढावा घेऊन ज्ञानीपुरुष जेथे प्राप्त होतात ते ठिकाण म्हणजे ब्रह्मस्वरूप, त्याला मागल्या ओवीत सांगितलेला गीतेचा केवळ पाठ करणाऱ्याला गीतेच्या गाण्याने म्हणजे गीतेच्या पठनाने व वर्णनाने प्राप्त होतो.
गीता पाठकासी असे, फळ अर्थज्ञाची सरिसे, गीता माऊली येसी नसे जाणे ताने.
याप्रमाणे गीता पाठ करणाऱ्याला गीतेचा अर्थ जाणण्यासारखेच फळ मिळते. गीता ही आई आहे म्हणून तिला जाणते मूल व लहान मूल असा भेद नाही.
भगवंतांनी गीताशास्त्राचा प्रसार करणारा भक्त आपला अधिक आवडता आहे असं सांगितलं. त्याहून त्यांना दुसरा कोणी भक्त प्रिय नाही. ऐकणाऱ्याची इच्छा असली तरी सर्व वेळ ऐकवणारा कोणी वक्ता भेटतोच असं नाही. त्यासाठी भगवंत सांगतात की जरी कोणी वक्ता मिळाला नाही तरी सुद्धा या मोक्षधर्म संबंधीच्या संवादाचे जो अध्ययन करेल तो अध्ययन करणारा सुद्धा ज्ञानयज्ञाने भगवंतांचीच उपासना करत असतो असे भगवंतांना वाटते. तेव्हा भगवंतांनी यातून एक सूचना दिली आहे की जरी कोणी गीता समजावून सांगणारा वक्ता भेटला नाही तरी सुद्धा स्वतः अध्ययन करण्यास सुरुवात करावी, हा ज्ञानयज्ञ प्रारंभ करावा, तीही भगवंतांची सेवाच आहे. ज्ञानदेवांनी यावर विवेचन करताना अर्थविस्तार केला आहे. ज्ञानदेवांचे भगवंत म्हणतात की माझ्या तुझ्या या संवादात कथामृताचे पानच वाढलं आहे आणि तेथे सकळ सिद्धिदाता असा मोक्षधर्मच मूर्तिमंत नांदत आहे. तेव्हा कोणी वक्ता नाही भेटला तरी या संवादाचे पान करावे. कोणी शंका काढेल की वक्ता नसल्यामुळे अर्थच समजणार नाही, मग संवादाचा नुसता पाठ करून काय उपयोग? त्याच्या शंकेचे निरसन करताना भगवंत म्हणतात की सकळार्थ सिद्धिदायक असा हा श्रीकृष्णार्जुनांचा गीतारूपी संवाद पदांचा अर्थ न करताही जो नुसते आवर्तन करतो, म्हणजे नुसते गीता पाठ म्हणतो, त्यामुळे सुद्धा भगवंत संतुष्ट होतो. जणू काही प्रदीप्त अग्नीत मूळ अविद्येची आहुती देऊन भगवंतांचेच यजन करतो. थोडक्यात गीतेचा अर्थ समजून पाठ करणाऱ्याला जे फळ मिळते तेच फळ नुसता गीता पाठ करणाऱ्यालाही प्राप्त होते. एकूण अर्थासहित अथवा अर्थरहित कसाही गीता पाठ केला तरी फळात काहीही फरक पडत नाही, कारण गीता ही माऊलीप्रमाणे आहे. तिच्याकडे जाणते मूल व अजाण मूल असा भेद नाही, ती दोघांचे सारखेच सांगोपन करते. पुढे भगवंताने गीता पाठामध्ये श्रद्धेचे व निर्मत्सरतेचे काय महत्व आहे ते सांगितले आहे. तो भाग आपण उद्या पाहू.